हॅलो मैत्रिणींनो, तर आज आपण फ्राईड राईससाठी इथे आपण घेतलेला आहे गाजर चिरून घेतलेले आपण, बिनीस घेतलेले आहे चिरून, परत स्वीट कॉर्न घेतलेले आपण. इथे मी कांद्याच्या पातीचा कांदा घेतलेला आहे आणि इथे कांद्याची पात चिरून घेतलेली आहे आणि हे आपण कोबी घेतलेलं आहे चिरून. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा ठेचा 1 चमचा, परत नंतर मी जिरा पावडर, धना पावडर आणि थोडंसं व्हिनेगर घेतलेलं आहे. त्यासहितच मी आपला शेजवानचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे, परत लसूण घेतलेले आहे 5 ते 6 पाकळ्या आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे. आणि आता मी एकीकडे मी जो आपलं तांदूळ असतो ना, बासमती तांदूळ, ते मी असं शिजायला ठेवलेलं आहे. त्याला मी असं स्टीम करून घेते. त्यामध्ये आपण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मसाले टाकू शकता. त्यामध्ये जसं की मी टाकलेले आहेत ह्यामध्ये हा एकदम restaurant style असा हे fried rice होणार आहे. आपला जो कॉमनली असा भेटतो ना तसा नाही आहे, हा restaurant style आहे. तर आता मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे व त्यामध्ये आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊन त्याला आता व्यवस्थितपणे आपण तळसून घेणार आहोत. अद्रक लसूण असं थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला तळसून घ्यायचं आहे, म्हणजे टेस्ट चांगली येईल. हा fried rice खूपच टेस्टी आणि असा जास्त सॉसेस नसल्यामुळे खूपच असा हेल्दियर फील होतो. ज्या लोकांना असं तिखट आणि जास्त मसालेदार आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूपच चांगला आहे. लसूण जर तळसात येताना आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. त्यानंतर एक एक करत आपण ह्यामध्ये भाज्या टाकणार आहे. आता मी गाजराचे तुकडे केले होते ते मी ह्यामध्ये टाकत आहे. भाज्या तुम्ही तुमच्या मर्जीने टाकू शकता. आता मी माझ्या मर्जीने जे घेतलेले आहेत म्हणजे ऑथेंटिकली फ्राईड राईसला जे भाज्या घेतात त्या मी ह्यामध्ये टाकलेल्या आहेत, पण तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्या भाज्या आवडत असेल ते हे तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. तर आता मी हे गाजर जे आहे आपण कट करून घेतलेलं त्याला मी व्यवस्थितपणे तळसून घेत आहे. ह्याच प्रकारे आपल्या दुसऱ्या ज्या भाज्या आहेत त्याही आपण तळसून घ्यायच्या आहेत. जसं की मी आता स्वीट कॉर्न टाकते. स्वीट कॉर्नला पण आपण असंच तळसून घ्यायचे. त्यानंतर आपण जे कांद्याचं पात असते ना त्याचं थोडं कांद्याचा साईड असतो तो वाला मी चिरून घेतलेला. मी कांद्याच्या ऐवजी तोच ह्यामध्ये चिरून टाकलेला आहे. आणि आता हे कोबीची भाजी मी चिरली होती ते मी ह्यामध्ये टाकते. तुम्ही ह्यामध्ये वाटाणाही टाकू शकता, तेही छान लागतो ह्यामध्ये खायला. आणि आता हे मी बिनीस टाकलेले.
ह्या भाज्या आता व्यवस्थितपणे आपण एक 5 ते 10 मिनटं अशा तळसून घ्यायच्या आहेत. भाज्या असं सेट व्हायला ठेवायचं नाही, नाहीतर खाली ते करपून जातात. त्यामुळं असं मधून मधून त्याला खालीवर परतत राहायचे आपल्याला. त्यासोबतच आता मी ह्यामध्ये विनेगर टाकत आहे 1 चमचा. विनेगरने असं थोडं फास्ट शिजून जातात आपल्या भाज्या आणि टेस्ट पण चांगली येते त्याची. तर विनेगर टाकून पण आपल्याला आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आता भाज्यांना व परतत राहायचे. त्यानंतर मी ह्यामध्ये 1 चमचा सोया सॉस टाकलेला आहे. सोया सॉस मी इथे चिंग्सचा टाकलेला आहे, तुम्ही कुठलाही टाकू शकता तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो. आणि इथे जर तुम्हाला सॉसेजेस टाकून जर करायचं असेल, लाईक तुम्हाला शेजवान चटणी वगैरे टाकून करायचं असेल तेही तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. तर आता भाज्या तळसायला ठेवल्या होत्या मी थोडं झाकून 5 मिनिटासाठी आणि आपल्या आता भाज्या तळसून ऑलमोस्ट झालेल्या आहेत. तर आता ह्यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, तुम्ही जिरा पावडर आणि धना पावडरही टाकू शकता. आणि जो मी तांदूळ स्टीम करून घेतला होता तो मी ह्यामध्ये आता थोडा थोडा करत मी ॲड करते. तुमच्याकडे मोठा तवा असेल तर त्यावरही तुम्ही करू शकता. मोठा तवा असेल तर खूप इझिली आणि खूप व्यवस्थितपणे असा fried rice तयार होतो. पण इथे माझ्याकडे कढई अवेलेबल आहे म्हणून मी कढईमध्ये करत आहे. आता मी वरून ह्यावर थोडंसं मीठ टाकत आहे. तुम्हाला भाजीमध्ये जर टाकलं तर जास्त चांगलं होईल, मी विसरले होते त्यामुळे मी वरून टाकत आहे. आणि आता सर्व तांदूळ म्हणजे जो भात आपण शिजवून घेतलेला, स्टीम करून घेतलेला तो ह्यामध्ये ॲड करून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि आपला हा fried rice आता सर्विंगसाठी एकदम तयार आहे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी अवश्य बनवून पहा व माझ्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हो, माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी thank you.